अपूर्णांकाची थोडक्यात माहिती पाहूयात. अपूर्णांक एका वस्तूचे किती भाग केले ते दर्शवितो. उदाहरणार्थ, एका सफरचंदाचे चार समान भाग केले, प्रत्येक भाग एक छेद चार असा लिहितात, त्यालाच अपूर्णांक म्हणतात. अपूर्णांकाचे छेद सारखे असतील तर त्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. उदाहरणार्थ तीन छेद पाच, दोन छेद पाच, एक छेद पाच आणि चार छेद पाच. यात सर्वात मोठा अपूर्णांक चार छेद पाच आहे. सर्वात लहान अपूर्णांक एक छेद पाच आहे. अपूर्णांकाचे अंश सारखे असतील तर ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान असतो. उदाहरणार्थ दोन छेद तीन, दोन छेद पाच, दोन छेद सात आणि दोन छेद आठ. यात सर्वात मोठा दोन छेद तीन, सर्वात लहान दोन छेद आठ. अपूर्णांकाच्या छेदाला व अंशाला एकाच संख्येने गुणल्यास त्याच्या किमतीमध्ये बदल होत नाही. उदाहरणार्थ पाच छेद तीन बराबर पाच गुणिले दोन छेद तीन गुणिले दोन बराबर दहा छेद सहा. पाच छेद पा दहा छेद सहा आणि पाच छेद तीन हा अपूर्णांक सारखाच आहे. अपूर्णांकाच्या अंशाला व छेदाला एकाच संख्येने भागल्यास त्याच्या किमतीत बदल होत नाही. उदाहरणार्थ दहा छेद सात बरोबर दहा भागिले दोन छेद सहा भागिले दोन बराबर पाच छेद तीन. या दोघांच्या किमती सुद्धा सारख्याच आहेत. अंशाधिक अपूर्णांक. ज्या अपूर्णांकात अंश हा छेदापेक्षा मोठा असतो त्यास अंशाधिक अपूर्णांक म्हणतात. पाच छेद चार, सहा छेद चार, दहा छेद चार. छेदाधिक अपूर्णांक. ज्या अपूर्णांकात छेद हा अंशापेक्षा मोठा असतो त्यास छेदाधिक अपूर्णांक म्हणतात. उदाहरणार्थ पाच छेद दहा, सहा छेद दहा, आठ छेद दहा. पाच पूर्णांक एक छेद दोन यास पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणतात. यात पाच ही पूर्ण संख्या आहे तर एक छेद दोन ही अपूर्णांक अपूर्णांक संख्या आहे. पूर पूर्णा पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांक रूपा रूपांतर करता येते.
पूर्णांकयुक्त.
अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता येते.